लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ज्या घेतल्या जातात त्यासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपण वाढवलेल्या आहेत. त्याच्याचबरोबर नॉर्मल इन्व्हिटेशन मॅचेस तर होतच असतात, पण वेगळ्या वेगळ्या फॉर्मॅटला आपण टुर्नामेंटसुद्धा तिथं घेत असतो. जसं की T20 हा जो फॉर्मॅट आहे, ज्याचा वर्ल्ड कपसुद्धा क्रिकेटमध्ये आहे, त्याच्याचबरोबर IPL T20 फॉर्मॅटमध्ये असते. तसं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची MPL ही T20 फॉर्मॅटमध्ये आणि ते सुद्धा MPL आज देशामध्ये रिजनल टुर्नामेंटपैकी, लीगपैकी सगळ्यात बेस्ट टुर्नामेंट आज समजली जाते. त्याच्यामधून आपण जर बघितलं तर जे फ्रँचायझी आहेत त्यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे तिथे आपल्या मुलांना, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मुलांना एक चांगलं प्लॅटफॉर्म, ते सुद्धा टीव्हीवर दिसण्याचं, इंटरनॅशनल स्टेडियमला खेळण्याचं व तसंच एक जे ऑरा असतो, वातावरण असतं, ते एक चांगलं असतं. आणि सगळ्या ज्या टीम्स आहेत IPLच्या, त्याचे सिलेक्टरसुद्धा तिथं उपस्थित असतात. जून महिन्यामध्ये तिसरं सत्र आपण MPLचं घेत आहोत आणि त्याच सत्रामध्ये मुलींचं सुद्धा WMPL आपण जे सुरू करणार आहोत त्याच सत्रामध्ये तिथे घेणार आहोत. त्या मुलींना सुद्धा तिथे एक चांगली संधी मिळेल. आता 50 ओव्हर कॉन्सेप्ट जो आहे, जसं की हजारे ट्रॉफी असते, त्याच्यात महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या पुढाकाराने आपण एक कॉर्पोरेट शील्ड टुर्नामेंट सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये मुलांना संधी दिली जाते 50 ओव्हर मॅचेस खेळण्याची. मग एक इन्व्हिटेशनमध्ये त्यांचा परफॉर्मन्स बघितला जातो, सिलेक्शन मॅचेसमध्ये बघितला जातो आणि अशा प्रकारची टुर्नामेंट झाल्यानंतर तिथं सुद्धा तो परफॉर्मन्स बघितला जातो. आता तिसरा जो फॉर्मॅट आहे रणजी, तर रणजी जे 4 डे कॉन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये अपेक्स बॉडीच्या पुढाकाराने आपण लवकरच एक वेगळी टुर्नामेंट तिथं सुरू करणार आहोत. त्यामुळे या तिन्ही टुर्नामेंटमध्ये, तिन्ही वेगळ्या फॉर्मॅटमध्ये मुलांना जास्तीत जास्त संधी मिळून आपण तिथं चांगली क्रीम, चांगले खेळाडू तिथे पुढे आणून तिथं सर्वांना तिथं संधी देणार आहोत. बाकी खूप मोठे बदल आपण असोसिएशनमध्ये केलेले आहेत. बोलायचं झालं तर खूप आपण बोलू शकतो, पण सर्व फॉर्मॅटमध्ये आणि सर्व कॅटेगरीजमध्ये, सिनियर असू द्या, वुमन असू द्या, 19 असू द्या, 16 बॉईज असू द्या, 23 वुमन, याच्यामध्ये आपण क्वालिफाईड फॉर नॉकआउट झालेलो आहोत. चांगला परफॉर्मन्स तिथं आपला झालेला आहे. आणि जे नॅशनल क्रिकेट अकॅडमी असते, जी BCCIच्या अंतर्गत येते आणि त्यातून इंडियन प्लेयर्स सिलेक्ट केले जातात, त्याच्यात अंडर 16मध्ये आपले 3 खेळाडू आहेत. अंडर 19 गर्ल्समध्ये जो कॅम्प झाला त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 7 आहेत. अंडर 19 बॉईज कॅम्पमध्ये आपले आता तिथं 7 खेळाडू आहेत. त्यानंतर high performance camp for targeted women 2024मध्ये तिथं 3 होत्या. अंडर 15ला आहेत 2 आहेत, तर अंडर 23 3 आहेत. त्याच्यानंतर परत high performance camp for targeted women 24ला 2 होते. तर म्हणजे नॅशनल क्रिकेट अकॅडमीमध्ये सुद्धा आपले खूप प्लेयर्स तिथं सिलेक्ट केले जातात आणि मुलींपैकी 2 खेळाडू आपल्या इंडियन टीममध्ये आहेत आणि मुलांपैकी अंडर 19मध्ये 3 आणि सिनियरमध्ये 1, अशा पद्धतीने आपण आज तिथं परफॉर्म करत आहोत. बाकी इतर फार डिटेल विषय आहेत असोसिएशनचे, पण त्याला बराच वेळ जाईल. पण आज आम्हा सगळ्यांना आनंद होतोय की नाशिकमध्ये एकतर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने याच्यासाठी खूप पुढाकार घेतला आणि त्याला खूप चांगला सपोर्ट हा नाशिक क्रिकेट असोसिएशनने आम्हाला तिथं केलेला आहे. चांगल्या ग्राउंडवर, चांगल्या वातावरणामध्ये ह्या टुर्नामेंट होत आहेत आणि तर बघण्याची पण जी काही संख्या आहे लोकांची ती सुद्धा मोठ्या प्रमाणात तिथं आहे. त्यामुळे चांगली मॅच चांगल्या ठिकाणी आज होत आहे, त्याचा अभिमान हा आम्हा.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.